Hingoli जिल्ह्यातील 3 नगर परिषदेसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि नामनिर्देशन म्हणजेच उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. उमेदवारी अर्ज भरायला अवघे काही तास बाकी आहेत, त्यामुळे Hingoli शहरामध्ये जे आहे ते ज्या त्या उमेदवारांनी, ज्या त्या पक्षाच्या उमेदवारांनी, अपक्ष उमेदवारांनी जे आहे ते उमेदवारी अर्ज भरण्यासाठी हिंगोलीच्या तहसील कार्यालयामध्ये जे आहे ते गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मागच्या काही दिवसापासून जे आहे ते हे नामनिर्देशन मात्र ऐन वेळेवर अनेक उमेदवार जे आहेत ते आपला मुहूर्त काढतात आणि ऐन वेळेवर उमेदवार जे अर्ज दाखल करतात. आज खरं तर शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी अवघे काही तास बाकी आहेत आणि अवघ्या काही तासामध्ये जे आहेत ते याच हिंगोलीच्या तहसीलमध्ये जे आहेत ते उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी केलेली आहे. प्रत्येक वार्ड वाईज जे आहे ते निवडणूक विभागाच्या वतीने टेबल लावण्यात आलेले आहेत. ज्या उमेदवारांना जी समस्या आहे त्या आशयाचे असे आपण बघतो की टेबल लावण्यात आलेले आहेत. तर प्रत्येक टेबलवरती जे आहे ते अत्यंत बारकाईने जे आहे ते सर्व अधिकारी काम करतायत, कर्मचारी काम करतायत. त्यांच्या घरपावत्या असतील, त्याचबरोबर इतर काय असेल हे जे आहे ते काम करण्याचं कर्मचारी काम करतायत. आणि अवघे काही तास बाकी असल्यानं आता याच Hingoli तहसीलमध्ये नव्हे तर कळमनुरी त्याचबरोबर वसमत या तिन्ही तहसीलमध्ये जे आहेत ते उमेदवारांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रचंड गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी रमेश चेटके, TV9 Marathi, Hingoli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.